निवडणूक ही अतिशय ऐतिहासिक अशी होणार आहे, अटीतटीची होणार आहे की वसंतदादांच्या घरावर अन्याय झाला आणि काँग्रेस संपवण्याचा जो प्रयत्न झाला, त्यामुळे सर्व समाज आणि सर्व सा सांगलीतली जनता तसंच महाराष्ट्रातली जनता ही ह्या सगळ्यांनाही वाईट वाटलं आणि ही सगळी जनता चिडून आज ह्या इलेक्शनसाठी बाहेर रस्त्यावर आलेली आहे आणि ही इलेक्शन जनतेनंच आपल्या हातात घेतलेली आहे. आणि आजपर्यंत वसंतदादांनी केलेलं कार्य, त्याच्यानंतर प्रकाश बापू असतील त्यांनी केलेलं कार्य, मदनदादांनी केलेलं कार्य, प्रतीकदादांनी मोठ्या प्रमाणात केलेलं कार्य, हे सर्व कार्य लोकांच्या पुढं आहे. आणि ही सर्व सर्व लोकांनी फक्त ह्या जनतेसाठीच आजपर्यंत कार्य केलं. ह्याच्या पुढच्या काळातही विशालदादांनी हे दहा वर्ष कार्य करतायत, ते पुढेही जनतेसाठीच काम करणार आहेत. त्यांना आपण सर्वांनी चांगल्या मतांनी निवडून द्यावं, विजयी करावं, एवढीच ही परमेश्वरापुढं मी प्रार्थना करते. पाकिट आहे, बंद लिफाफा म्हणजेच पाकिट. खरं म्हणजे ज्या दिवशी हे मिळालं त्या दिवशी विशालदादा म्हणाले मला हा आहेर मिळालेला आहे, पाकिटातून आहेर मिळालेला आहे. त्यामुळे सर्वांनाच हा पाकिटातून आहेर मिळालेला आहे. सर्वांनी पाकिट हे आहेराचं पाकिट हे लक्षात ठेवावं आणि विशालदादांच्या चिन्हावरती बटन दाबावं, एवढंच मी सांगेन.
संजयनगरमध्ये विशालदादा यांच्या प्रचाराचा नारळ आम्ही फोडलाय आणि येत्या सात तारखेला आपलं मतदान आहे. तर आपल्या ही सगळी संजयनगरमधली जी सगळे आपले कार्यकर्ते आहेत हे आपल्या घरचेच आहेत. त्यामुळे इथली विकास कामं बरीचशी प्रकाश बापू असू दे किंवा दादांनीच ही वस्ती वसवलेली आहेत आणि यांना घरं दिली आहेत गोरगरिबांसाठी. आणि मदन भाऊंनी सुद्धा या भागात भरपूर काम केलेलं आहे आणि नेहमीच इथली जी जनता आहे किंवा इथली लोकं आहेत तर ती नेहमीच आम्हाला साथ दिलेली दे देत आली आहेत दादा घराण्याला. तर अशीच इथून पुढची पण साथ यांची अशीच राहू दे आणि निश्चितच विशालदादांचा विजय हा येत्या आपल्याला चार जूनला आपलं निकाल आहे. तर सर्वांनी लिफाफा या चिन्हावर बटन दाबून विशालदादा यांना विजयी करावं असं मी आवाहन करते.